तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
बोरगाववाडी पीकेपीएस चे उपाध्यक्ष बंडू खोत यांचा भाजपामध्ये प्रवेश. चाळीस वर्षापासून काँग्रेसमध्ये सक्रिय होते. आमदार शशिकला जोल्ले यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश. बोरगाववाडी येथील प्राथमिक कृषी पत्तीन सहकारी संघाचे उपाध्यक्ष, काँग्रेसचे ज्येष्ठ कार्यकर्ते बंडू खोत यांनी आज भिवशी येथे आमदार सौ शशिकला जोल्ले यांच्या उपस्थितीत असंख्य कार्यकर्त्यांसह भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. यावेळी पीकेपीएसचे संचालक अनिल गुळगुळे, दीपक खोत, राहुल खोत, तातोबा कळंत्रे यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी देखील जाहीर प्रवेश केला. आमदार सौ शशिकला जोल्ले आणि माजी खासदार श्री अण्णासाहेब जोल्ले यांनी त्यांचे भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत केलं. बंडू खोत हे गेल्या चाळीस वर्षापासून काँग्रेसमध्ये सक्रिय आहेत. आमदार शशिकला जोल्ले यांनी निपाणी मतदारसंघात केलेल्या विकास कामांना प्राधान्य देत भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी प्रवेश केला. बोरगाववाडीमध्ये आमदार सौ शशिकला जोल्ले यांनी न भूतो न भविष्यती अशी विकास कामे केलेली आहेत. याच विकास कामामुळे आज आपण काँग्रेस पक्षाचा त्याग करून भाजपामध्ये प्रवेश करत असल्याचे बंडू खोत यांनी सांगितलं. यावेळी आमदार सौ शशिकला जोल्ले म्हणाल्या, बंडू खोत यांच्यासारख्या निष्ठावंत काँग्रेस कार्यकर्त्यांनी आमच्यावर विश्वास ठेवून त्यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी भाजपामध्ये प्रवेश केल्यामुळे बोरगाववाडीत भाजपाची ताकद आणखीन वाढलेली आहे. आमच्यावर दाखवलेला विश्वास या पुढच्या काळात सार्थ ठरवण्याचा आमच्याकडून प्रयत्न केला जाईल. यावेळी निपाणी भाजप ग्रामीण युवा संघटनेचे अध्यक्ष राजू भदरगडे, नरसू खोत, बाबू खोत टेलर, संजय गुळगुळे, पांडुरंग खोत, सुवर्णा टाकमारे, रामगोंडा पाटील, देवाप्पा कळंत्रे, तातोबा कळंत्रे, दादू खोत, देवाप्पा भदरगडे यांच्यासह बोरगाववाडी येथील असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. एन न्यूजसाठी बोरगावहून अजित कांबळे.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.